इथून अ, नाशिक तपोवन या ठिकाणी सतराशे झाडे वाचवण्यासाठी कोपरगावातून एक अ, युवक अ, ज्यांचं नाव आपण अ, जाणून घेऊया आणि ते त्या ठिकाणी अ, कुंभमेळ्यासाठी ज्या तपोवनाची झाडे सतराशे झाडे तोडण्यात येणार आहे. त्या ठिकाणी अ, म- मराठी अभिनेते, सुप्रसिद्ध अभिनेते अ, सयाजीराव शिंदे आणि इतरही काही अभिनेते त्या ठिकाणी आहेत ते आणि त्यांच्या या मार्गदर्शनाखाली त्या तपोवनाचे सतराशे झाडे वाचवण्यासाठी त्यांचा जो प्रयत्न चालू आहे त्याची स- त्या ठिकाणी राज्याचे मंत्री गिरीश महाजन यांनी ज्या पद्धतीने ऑब्जेक्शन घेतले, त्यांना सयाजी शिंदे यांना आणि त्यांच्या कर्तव्याला जे सपोर्टिंग म्हणून जे लोक गावागावातून शहरा शहरातून निघालेले आहे, त्या शहराच्या माध्यमातून आपल्या कोपरगाव तालुक्यातून एक असे युवक निघाले आहे, त्यांची आपण थेट त्यांच्याशीच मुलाखत घेऊया. अ, काय नाव आहे आपलं?
अ, जय गोदामाई, जय श्रीराम भावानो बहिणींनो. तर माझं नाव समाधान कंदे. मी आपल्या कोपरगाव तालुक्यातून निघलोय तपोवन नाशिक या ठिकाणी सतराशे झाडं वाचवण्यासाठी. तर मला तुम्हाला तुमच्या पाठिंब्याची गरज आहे, कारण की मला प्रत्येक तालुक्यातून हा पाठिंबा पाहिजे, कारण की मेळावा हा भरणार आहे.
नाही नाही, सतराशे जे झाडं का तोडतात, झाडाचा काय संबंध आहे?
तर तर तिथं असे ते साधू लोक काय येणार आहे, त्यांना राहण्याची सोय करणार आहे. तर विषय मला एकच सांगायचे का की झाडं पण असून द्या, त्या झाडाच्या ठिकाणी तुम्ही कुंभमेळा, असं मला वाटतं की कुंभमेळा त्या झाडं असले पाहिजे तर त्यातच कुंभमेळा झाला पाहिजे.
नाही, याला कोण विरोध करतं मग?
तर त्याला विरोध करणार विरोध करणारे गिरीश महाजन हे म्हणताय का आम्ही छोटे झाडं लावून मोठे झाडं तोडणार आहे. तर मला त्यांना सरकारला पण एकच सांगायचे का का कारण की ना आपण ते झाडं न तोडता त्याच ठिकाणी तुम्ही मेळावा पूर्णपणे नाही भरवा आणि झाडं तसेच राहून द्या. आम्हाला पण एक आनंद होईल का झाडं न तोडता तुम्ही मेळावा भरवलाय.
आपण ऐकू शकतात की समाधान कुंदे हे त्या ठिकाणी सयाजी शिंदे यांना सतराशे झाडे तोडू नये म्हणून सपोर्टिंगला या ठिकाणातून कोपरगावातून ते पा सायकलवर निघालेले आहे. त्यांचा प्रवास कमीत कमी एक दिवसाचा आहे. ते उद्या त्या ठिकाणी पोचतील आणि त्या ठिकाणी गोदामाता गोदामाई प्रतिष्ठान ट्रस्ट कोपरगाव यांच्या वतीकडून ते त्यांचे सदस्य आहे आणि ते त्या ठिकाणी निघाले आहे. समाधान कंदे यांना कोपरगावच्या वतीने आणि त्यांनी जे केलेले आव्हान आहे त्याप्रमाणे त्यांना स सपोर्टिंगची गरज आहे, तर त्यांना तुम्ही साथ देऊ शकता, त्यांना फॉलो करू शकता. जय.